हॅलो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत कसलीही मशीन न वापरता किंवा काहीही झंझट न करता तुम्ही घरी साडीला पिको कशा करू शकता ते मी आज तुमच्यासोबत थोडक्यात शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. मी तुम्हाला यामध्ये 3 टिप्स सांगणार आहे, जे करून तुम्हाला जे आवडेल किंवा तुम्हाला जे आवडेल ती तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला जी सोपी वाटेल ती. तर ही पहिली टिप्स अशी आहे की आपल्याला पहिला जे आहे ना त्याला असं रोल करून घेऊन एक असं मी तुम्हाला दाखवते त्या प्रकारे सुई पलीकड साईडने टाकून दोन राऊंड मारून घ्यायचे आहेत अशा प्रकारे आणि सुई पलीकडच्या साईडने काढून घ्यायचे आहे. खूप इझी पद्धत आहे ही. तर बघू शकता अशा प्रकारे मी तुम्हाला फायनल लुकसुद्धा दाखवणार आहे आणि त्याच कलरला जो तुम्ही साडीला केलं तर अजिबात ओळखायला येणार नाही. पण मी तुम्हाला इथं कळावा की डिझाईन कशी बनते काय बनते, त्यासाठी मी तुम्हाला अशा प्रकारे विदाऊट दोरा करून दाखवत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी बचत करून पिको करू शकता. बाहेर जायची सुद्धा गरज लागणार नाही आणि कसल्याही मशीनचाही वापर करायची गरज नाही. तर बघू शकता इथे मी ही पहिली पद्धत जी आहे ती तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि तुमचा टाईमसुद्धा वाचतो अशा प्रकारे केल्याच्यानंतर आणि पैशाचीसुद्धा बचत होते. जर तुम्ही घरीच असाल किंवा मग शेतामध्ये वगैरेही वापरणाऱ्या ज्या लेडीज असतात शेतात जाणाऱ्या, तर त्यांना नाही परवडत बाहेरून आपल्याला पिको वगैरे करून आणणं आणि मग तो पदर खूप विचित्र दिसतो. तर अशा प्रकारे तुम्ही कलरचा फक्त एक 5 रुपयाची रील आणायची आहे आणि सुई तर प्रत्येकाच्याच घरात असते. तर अशा प्रकारे घरची रीळ सुई आणि रीळ वापरून तुम्ही घरीच अशा प्रकारे पिको करू शकता आणि शेतामध्ये एवढं काही कोणी पाहत पण नाही. आणि बघू शकता अशा प्रकारे मी इथं बनवून घेतले आहे. तर तुम्हाला याचा फायनल लुकसुद्धा बघू शकता, एकदम छान असा आलेला आहे आणि तोच कलर जर तुम्ही वापरला तर अजिबात ओळखायला येणार नाही आणि तुम्ही फिनिशिंग कसे करता त्यावर सुद्धा डिपेंड आहे. पण छान लक्ष देऊन बघू शकलात तर तुम्हाला एकदम परफेक्टली छान असं जमेल. तर बघू शकता आता मी तुमच्यासोबत दुसरी जी पद्धत आहे तीसुद्धा शेअर करणार आहे आणि दुसरी तर पहिलीपेक्षा सोपी आहे. अगदी सोप्या पद्धतीनं तुम्हाला फक्त असं राऊंड राऊंड करत जायचं आहे आणि याचा तर खूप छान पहिल्या पद्धतीपेक्षा दुसरी पद्धती छान अशी सोपी आहे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ती तुम्ही ट्राय करू शकता. कोणतीही करा, खूप छान आहेत, सोप्या आहेत, अजिबात झंझट नाही आहे किंवा मशनीची वगैरे काहीही गरज नाही आहे. तुम्ही अगदी सोप्या पद्धतीनं घरच्या घरीच हे करू शकता आणि असं काहीच नाही आहे की हे करू शकत नाही ते करू शकत नाही. अगदी तुम्हाला काहीही जमत नसेल तरीसुद्धा तुम्ही ही गोष्ट करू शकता. ही इतकं इझिली आहे. तर तुम्ही नक्कीच एकदा हे ट्राय करा आणि हे ट्रिक कशी वाटते ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा.
आणि हो, या तिन्ही पद्धतीपैकी तुम्हाला कोणती छान वाटते तीसुद्धा मला नक्कीच सांगा. आता मी तुमच्यासोबत तिसरी पद्धतसुद्धा शेअर करणार आहे, पण त्या अगोदर तुम्ही ही दुसरी पद्धत बघा. इतकं छान असं फायनल लुक याचं येतो ना की तुम्ही बघतच राहाल, कारण की खूप सोपी पण आहे. म्हणजे तुम्हाला आडे मारणेसुद्धा अवघड वाटत असेल तर ही पद्धत अगदी सोपी आहे. तर याच्यासाठी आपल्याला काहीच झंझट नाही करायची आहे आणि पलीकडे आपल्याला रीळ जे आहे ते खेचून घ्यायचे आहे. आणि हो, ह्या मोठ्या सुईपेक्षा तुम्ही जर छोट्या सुईचा उपयोग केला ना तर अगदी छोटे छोटे नाजूक धागे पडतात नाही याचे, की तुम्हाला अजिबात असं सुईने केलं असं समजणारसुद्धा नाही कोणाला, इतकं छान त्याचा रिझल्ट येतो. इथे मी तुम्हाला कळण्यासाठी मोठ्या सुईचा वापर केला आहे, तर तुम्ही छोट्या सुईचा वापर केला तर खूप छान असा रिझल्ट मिळतो तुम्हाला. तर तुम्ही खास करून छोट्या सुईचा वापर करा आणि कलरसुद्धा मॅच घ्या, जेणेकरून छान असा फायनल लुक येईल. आणि लवकरच मी छोट्या सुईनेसुद्धा तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे, जेणेकरून छान तुमच्या लक्षात येईल. तरीसुद्धा ही सुद्धा ट्रिक तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आता चला आपण तिसऱ्या पद्धतीला सुद्धा आता हे करूया, दाखवते मी तुम्हाला. तर तिसरीसुद्धा पद्धत अगदी सोपी आहे, पहिल्यापेक्षा दुसऱ्यापेक्षा तिसरी तर एकदम सोपी आहे. तीसुद्धा तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा आणि तिन्हीसुद्धा तुमच्या खूप कामाच्या आहेत. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला तर अजिबात विसरू नका, कारण की सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला नवनवीन माझे व्हिडिओ पाहायला भेटणार नाही. तर त्यामुळे तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवा. मला सपोर्ट करण्यासाठी लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडनासुद्धा आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तिच्यासुद्धा लक्षात आलं पाहिजे आणि आपल्यासोबत आपले फ्रेंडसुद्धा पुढे गेले पाहिजे, त्यासाठी आपण सपोर्ट करायचा आहे. तर चला आता आपण तिसरी जी आहे ती ट्रिक पाहूया. तर अगदी सोपी आहे, बघू शकता तुम्ही. मी जशी पहिल्या ह्याच्यामध्ये घातली होती का नाही सुई, तशी घालायची आणि फक्त एकच विडा मारून घ्यायचा आहे. त्याला जसे मी दोन मारले होते तसे फक्त याला एकच मारायचा आहे आणि याचा रिझल्ट तर तुम्ही पाहू शकता, आता दिसत आहे तुम्हाला, खूप छान मिळतो एकदम पिक्कोसारखा. आणि त्या पद्धतीपेक्षा ही पद्धत अगदी सोपी आहे, तर ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आणि तिन्ही भन्नाट अशा आयडिया आहेत, अजिबात झंझट वगैरे नाही आहे. खूपच तुम्ही बघू शकता, माझ्याजवळ तुम्हाला बाळसुद्धा दिसत असेल. एकदम तुम्ही बाळाची आई जरी असाल तरी तुम्हीच करू शकता, कारण की एकदम इझी आणि सोपं आहे. तर चला मग आता तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. वाईट वाटू, चांगला वाटू, कसाही वाटू तर कमेंट करून नक्कीच सांगायचं आहे. आणि आवडला असेल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायचं आहे. तर thank you for watching, bye. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.